नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी सोप्या पद्धतीने एक किलोची घरच्या घरी धने पावडर बनवूया. आज आपण वर्षभरासाठी घरीच धने पावडर बनवणार आहोत. तर आपण थोडी थोडी दुकानातून विकत आणतो, त्याला जास्त स्वादही राहत नाही. तर त्यामुळे आपण जर अशी घरी धने पावडर बनवली तर अगदी वर्षभर असायचं स्वाद टिकून राहतो. तर त्याच्यासाठी मी इथे एक किलो धने घेतलेले आहेत आणि धने बाजारातून आणताना थोडेसे असे हिरवट आणायचे, म्हणजे ते ताजे धने असतात. तर हे धने मी गरम वगैरे करणार नाही, तर हे मी कडकडीत उन्हात सुकवून घेतलेले आहेत. बाजारातून आणल्यानंतर साफ केले आणि एका उन्हात सुकवून घेतले. तर जास्तही दोन ते तीन उन्हात सुकत घालायचे नाही, तर एकाच उन्हात सुकवायचे, कडकडीत असे तयार होतात. आणि तुमच्याकडे जर ऊन नसेल तर मग मात्र याला थोडंसं गरम करायचं, म्हणजे भाजून असे घ्यायचे नाही, थोडे थोडे गरम करायचे मंद गॅसवर आणि थंड होईपर्यंत ठेवायचे, म्हणजे अगदी बारीक अशी आपली धने पावडर तयार होते. तर आता आपण हिला काय याला काय करायचं, तर याच्यात आपल्याला दुसरं काहीच घालायचं नाही. तर आता आपण याला मिक्सरला बारीक करूया. तर मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण मोठ्या भांड्यात अगदी जास्त पावडर होत नाही, म्हणून मी छोटंच भांडं घेतलेलं आहे. आणि हे धने तुम्ही आपण ज्या डंकावर चटणी कुटतो त्या डंकावर कुटूनही मिळतात, डंकावर कुटून आणायचे, नाहीतर मग मिरची दळायची मशीन असते त्याच्यातही आपल्याला देतात, पण हे मी घरीच बनवणार आहे. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर धने पावडर पहा मिक्सरला फिरवून घेतलेली आहे आणि धने कडक वाळल्यामुळं जास्त वेळ लागतही नाही, पंधरा ते वीस मिनिटात आपली घरीच एक किलो वर्षभरासाठी अशी धने पावडर तयार होते. आणि मग अशी एखाद्या चाळणीनं आपल्याला चाळून घ्यायची. तर हे पहा धने पावडर अशी चाळून घेतलेली आहे आणि हे पहा अगदी छान अशी धने पावडर तयार होते. तर आता ही चाळून घेतलेली परत ही आपण अशी मिक्सरला फिरवून घ्यायची आणि आता ही सगळी धने मी अशी मिक्सरला फिरवून घेते. तर हे पहा सगळे मी धने पावडर अशी मिक्सरला लावून चाळून घेतलेली आहे आणि अगदी छान अशी आपली धने पावडर आता तयार झालेली आहे. तर अशी वर्षभरासाठी अशी सोप्या पद्धतीने धने पावडर एकदा करून ठेवा. आणि ही धने पावडर अजिबात याला जाळी वगैरे धरत नाही, कारण मी दरवर्षी अशीच करून ठेवते, तर तिला काही होत नाही. तर अशी एकदा करा. तर अशी सोप्या पद्धतीने धने पावडरची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.